अवैध उत्खनन उपसा करणार्यांना वरदहस्त कुणाचा? वेल्हाळेश्वरची कारवाई गुलदस्त्यात, तेरी भी चुप और मेरी भी चुप. तर महसूलच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी यात लक्ष घालून योग्य ती कारवाई करून केलेल्या कारवाईची सत्यता प्रसिद्ध करावी, जनतेची मागणी. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार, जय भारत, जय सदा. न्यूज एन एम पी मध्ये आपले सर्वांचे स्वागत. म्हणजे आज बघा sangamner तालुक्यातील काही ठळक घडामोडी. नमस्कार प्रेक्षक, न्यूज एन एम पी मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण बातमी पाहणार आहोत ती sangamner महसूल विभागाची आणि बातमी आहे ती तालुक्यातील वेल्हाळेश्वर या ठिकाणावरून sangamner महसूलच्या तलाट्यांनी sangamner police कॉलनीमध्ये धरून आणलेल्या डंपर क्रमांक एम एच वीस ई एल शहाण्णव शहाण्णव आणि एक जे सी बी क्रमांक एम एच सतरा बी एक्स सहा हजार दोन या दोन वाहनांच्या संशयास्पद कारवाई संदर्भातली. प्रेक्षकांनो, या दोन वाहनावर sangamner तालुक्यातील वेल्हाळेश्वर या गावातील परिसरात अवैध उत्खनन उपसा करून वाहतूक करत असताना sangamner महसूलच्या कर्मचाऱ्यांनी अधिकाऱ्यांनी दिनांक एकोणावीस चार दोन हजार चोवीस ते वीस चार दोन हजार चोवीस रोजीच्या मध्यरात्री म्हणजेच साडेतीन वाजता कारवाई केली. मात्र सदर कारवाई ही गुलदस्त्यात ठेवण्याचा मानस हा महसूलच्या कर्मचारी अधिकारी यांचा दिसत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. कारणही तसंच आहे. सदर झालेल्या कारवाईबाबत महसूलच्या कर्मचाऱ्यांना दिनांक वीस चार दोन हजार चोवीस रोजी सकाळी कारवाई संदर्भात विचारले असता आम्हाला याबाबत काही माहीत नाही, आम्ही सुट्टीवर आहोत वगैरे अशी उडवाउडवीचे उत्तरे महसूलवाल्याकडून देण्यात आली आहे. सदरचा डंपर आणि जे सी बी नेमक्या कोणत्या कारवाईसाठी ताब्यात घेतला आहे, उत्खनन उपसा नेमका कोणता होत होता, वाळूचा होता, मातीचा होता की मुरमाचा, याची कुठलीही अधिकृत माहिती मिळून आलेली नाही. त्यामुळे आता महसूलच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी यात लक्ष घालून यात कुणाचा वरदहस्त तर नाही ना याचा देखील शोध घेणं महत्त्वाचं आहे. तर योग्य ती कारवाई करून केलेल्या कारवाईची सत्यता प्रसिद्ध करावी अशी मागणी सर्वसामान्य जनता करत आहे. Bureau report, news N M P, Sangamner.